नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील परिमंडळ एक हद्दीतील N R I police Thane अंतर्गत वाघिवली गाव येथे तथाकथित चंद्रकांत गावंड व गणेश कोळी हे बोटीतून डिझेल तस्करी करत आहेत. मंत्रालयापासून पोलीस आयुक्तापर्यंत हफ्ता देऊन हा अवैध धंदा सुरू असल्याचं समजतंय. यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक यांनी वेळीच कारवाई करणं गरजेचं आहे. अन्यथा या डिझेल तस्करीच्या आडून देशाला बाधा पोहोचेल असं कृत्य देखील भविष्यात घडू शकतं. गेली चार महिने हा धंदा सुरू असून नुकतीच पोलीस उपायुक्त कार्यालयाकडून व तहसीलदार कार्यालयाकडून यावर कारवाई करण्यात आली होती. मात्र तरी हा अवैध धंदा जोरात सुरू आहे. त्यावर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.